तर आपण गेले 2 महिने झालं पाठपुरावा करत होतो. शिवाजी महाराजांची जन्मभूमी, ज्या जन्मभूमीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झालाय, अशा जुन्नर या शहरामध्ये 8 मोठमोठे बेकायदेशीर कत्तलखाने पुन्हा तयार झाले होते. 2019 साली आपण त्या ठिकाणचे 18 कत्तलखाने उद्ध्वस्त केले होते मुळासकट, परंतु आज नव्याने पुन्हा त्या ठिकाणी 8 कत्तलखाने उभे झाले होते. आपण माननीय जिल्हाधिकारी साहेब, CO साहेब, त्याचप्रमाणे पोलीस यांना पत्रव्यवहार करून सर्व कत्तलखाने काढण्यासाठी आपण भाग पाडलं आणि त्या ठिकाणचे मागच्या 2 दिवसापूर्वी 8 कत्तलखाने मुळासकट सगळे प्रशासनाने काढून टाकले. आणि शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये गाईचं जे रक्त सांडत होतं ते पूर्णपणे आता थांबलेलं आहे. त्याचप्रमाणे आपले पिंपरी चिंचवडमध्ये मोशी येथे एक जनावरांचा बाजार भरतो आणि त्या जनावरांच्या बाजारामध्ये काही धर्मांध मुसलमानांनी एक अतिक्रमण केलं होतं आणि मोठं शेड बांधलं होतं आणि त्या ठिकाणी कमीत कमी 70 ते 80 मुसलमान जाऊन त्या ठिकाणी नमाज पडत होते. म्हणजे ज्या बाजारामध्ये शेतकऱ्यांना गाई बांधायला जागा नाही त्याशा बाजारामध्ये बाजार समितीच्या संमतीने त्या ठिकाणी त्यांनी पत्रे शेड मारून नमाज पडायचं काम चालू होतं. त्यावेळेस देखील आपण मागच्या महिन्यामध्ये मुख्य बाजार समितीचे मार्केट आहे त्यांना भेटून सविस्तर पत्र दिलं. तुम्ही जर 24 तासाच्या आतमध्ये पत्रे शेड जर काढलं नाही तर आम्ही 2000 मुलं घेऊन जाऊन त्या ठिकाणी ते तोडून टाकू. तर त्याचा इतका परिणाम झाला, पहाटे 5 वाजल्यापासून ते पत्रे शेड आणि बेकायदेशीर जे बांधकाम होतं ते सगळं JCB लावून सगळं तोडून टाकलं आणि पूर्णपणे बाजार समितीमध्ये जे कसाईंचं वर्चस्व आणि मुसलमान जे त्या ठिकाणी नमाज पठण करायचे ते पूर्णपणे थांबलं. या दोन मोठ्या भगवान ओंकारेश्वराच्या आशीर्वादाने या महिन्यातल्या आपल्या कारवाई झाल्यात. बाकी सोमनाथ भाऊंना सांगतो मी.